हाय, हॅलो, नमस्कार. मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. तर आज आहे चैत्र पौर्णिमा. तर चैत्र पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. वार आहे रविवार आणि रविवारची पौर्णिमा आले. तर आज माझं चालू आहे सकाळपासूनचं रुटीन. गहू आणि तांदूळ जे भिजाय घातले त्याच्यातलं पाणी चेंज करते. तर 2 वेळा धुवून घेते तांदूळ आणि गहू. तांदूळ एवढं हे नाही आहेत, पण गव्हामध्ये खूपच त्याचं ताम निघली, म्हणजे असं लालसर लालसर पाणी निघलं. तांदळामध्ये एवढं नव्हतं. तर चालू आहे माझं सकाळचं हे तांदूळ आणि गहू धुवून ठेवायचं. तर 2-3 दिवस असं धुवून घेतले तांदूळ आणि गहू. आणि आज आता चीक काढायचा आहे गव्हामधला. तर इकडे चहा पण चांगला असा उकळला आहे. चहा ओतून घेते आणि गहू नंतर राहिलं होतं धुवायचं, चांगलं धुवून घेते 2-3 वेळा, 2-3 पाण्यानी, कारण त्याच्यामध्ये खूप ताम असते गव्हामध्ये. तर छान असं भिजले, 4 दिवस झाले आज गहू भिजायला, गहू आणि तांदूळ भिजाय घालून. इकडं मुलांसाठी पण नाश्ता बनवला होता, तर त्यांना शेवळ्याचा नाश्ता बनवला होता, जे तन्मय खात्यात आणि इकडं आई आणि यश खात्यात दोघंजण. जुईसाठी पण दिलाय, तिला पण ठेवला आहे तिथं आणून, पण तिचं चाललंय इकडं तिकडं काहीतरी मेकअप करायचं. नंतर दारात रांगोळी काढली. आज पौर्णिमा म्हटल्यानंतर हुमऱ्याला हळदीचं लेपन, रांगोळी काढून छान अशी हुमऱ्याची पूजा करून घेतली. हुमऱ्याला ना चांदीची लक्ष्मीची पावलं आणि स्वास्तिक लावल्यात. आणि इकडं चालू आहे माझी देव उजळवायचं. तर आज पौर्णिमा म्हटल्यावरती मी पंचामृताने सर्व देवांना अभिषेक करते. वर्षातल्या 4 पौर्णिमा तर ठरलेल्याच असतात, चैत्र पौर्णिमा, महावीर पौर्णिमा, नंतर गुरुपौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा. तर ह्याच्या वर्षातल्या 4 पौर्णिमेला तरी तर देवांना अभिषेक करते, म्हणजे छान असा. तर देव पण छान असे उजळून घेते आणि नंतर मग अभिषेक करते. तर उजळून झालेत सगळे देव. मंदिरामधली पण थोडीशी साफसफाई केली, थोडंसं झटकलं इकडलं तिकडलं आणि नंतर मग दिवा लावून घेतला. आणि आता सर्व देवांना अभिषेक करून घेणार. दिव्याची पहिली पूजा करून मग नंतर सर्व देवांची पूजा करणार. आपण कधीही देवपूजा करताना पहिली दिव्याची पूजा करून घ्यायची आणि नंतर मग सर्व देवांची. तर देवांचं कापड पण रोजच्या रोज चेंज करते. ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस प्रत्येक वेळेला कापड चेंज करायचं आणि दुसरं कापड अंथरायचं देवांच्या खाली. तर इथं चालू आहे माझा अभिषेक करायचं. तर पहिलं आज पौर्णिमा आहे आणि चैत्र पौर्णिमा आहे, तर ज्योतिबाला अभिषेक घालून घेते छान असा. असं करून सर्व देवांना अभिषेक घालून घेते पंचामृताचा. तर पंचामृतमध्ये दही, दूध, तूप आणि मध आणि साखर घेतलं होतं. आणि झाले माझे आता पूर्ण देवांची पूजा करून. नंतर परडीमध्ये पण अशी परडी भरून घेतली, पीठ, मीठ असं तांदूळ आणि आज पोत पण जाळायचे असते, पेटवायचे असते, तर पोत पण पेटवणार आहे संध्याकाळी. आणि इकडं आज पौर्णिमा आहे म्हटल्यानंतर श्रीयंत्राला कुंकुमार्चन केले श्रीयंत्रावरती. तर छान चांगलं असतं श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलेलं. लक्ष्मी मातेचा वास राहतो घरामध्ये. झाली देवपूजा ही करून आणि आता हे तांदूळ ना मी नितळायला ठेवलं होतं चाळणीमध्ये. मोठी चाळण आहे गहू चाळायची, तर त्याच्यामध्ये मी ओतून ठेवले होते नितळण्यासाठी. तर ते पसरवून ठेवले, फॅनखाली सुकण्यासाठी ठेवले. आणि आता इथं चालू आहे माझं गव्हाचा चीक काढायचा. तर गहू पण छान असे भिजले होते आणि त्याचा चीक काढणार आहे मी. तर मोठं मीठ टाकलं त्याच्यामध्ये गव्हामध्ये, कारण गव्हाची तामना हाताला चिटकू नये म्हणून. नाहीतर मीठ नसतं नाही टाकलं ना खूप असं चिकट चिकट काळं काळं हात होत्यात आणि म्हणून मीठ टाकून घेतलं. आणि आता मी ना पूर्ण गव्हाचा चीक काढून घेते. एकदम गाळ पण करायचं नाही, गहू फुटतील असं बारीक करायचे आहेत. जेवढे गहू फुटतेत ना, फुटल्यानंतर कसं होतं ना तसं तेवढं करून घ्यायचं बारीक. जास्त पण बारीक केल्यानंतर मग ते गव्हाची तांब राहते आणि कुरड्या तांबूस तांबूस होत्यात. तर मी आता सर्व गव्हाचा चीक काढून घेते. पूर्ण गहू मी मिक्सरमध्ये फिरवून घेतले आणि आता मी चीक काढून घेते. मोठा डबा घेतला आणि डब्याला कापड बांधून त्याच्यावरती सुजीची चाळण ठेवली आणि त्याच्यामध्ये गाळून घेते आणि असं चीक काढून घेते. तर सर्व चीक काढून घेते मी आता पूर्ण गव्हाचा. उन्हाळ्याच्या वाळवणातलं चिकट काम म्हणजे कुरवड्याच, तर त्याचं खूप उटारेटा असतो. भांडे पण खूप पडतात आणि खूप हे करावं लागतं, एकदम व्यवस्थितच करावं लागतं, नाहीतर थोडं जर आपल्याकडून चुकलं तर मग ती कुरवडी पण चुकते. तर माझं चालू आहे आता चीक काढायचं. आता मी घेते सर्व गव्हाचा चीक काढून. 2-3 वेळा धुवून गहू धुवून मग चीक काढावा लागतो. तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी काय आता इथून पुढं शेअर करत नाही. तर चला मी आता पूर्ण गव्हाचा चीक काढून घेते. नंतर ना मला ब्लाऊज द्यायचे होते शिवून, तर हे ब्लाऊज शिवते मी. तर हा एक द्यायचा आहे आणि दुसरा एक द्यायचा आहे. तर ह्या ब्लाऊजला मी अस्तर आणि वरचं कापड ब्लाऊजचं ते जॉईंट करून घेतले आणि आता ह्याचा मी प्रिन्स कट ब्लाऊज शिवून घेते. तर हा एक शिवायचा आहे आणि दुसरा एक अजून एक शिवायचा आहे. तर 2 ब्लाऊज मला अर्जंटमध्ये द्यायचे होते. तर हा एक आहे, तर हा अजून कट केलेला नाही आहे, कट करून हा पण शिवायचा आहे.
हा ब्लाऊज शिवून झाला, हा वाला प्रिन्स कट आहे. तर त्याला छान असा शिवून.
हा वाला कट करायचा आहे आणि नंतर मग शिवून घ्यायचं आहे. तर मी आता कट करून घेते, मग नंतर शिवते.
घेते मी आता ब्लाऊज कट करून. तर दोन्ही पण ब्लाऊज प्रिन्स कटच ब्लाऊज आहेत, तर ते शिवून घ्यायचे आहेत. तर चालू आहे माझं इथं शिवायचं. आता शिवून झाल्यावरतीच दाखवते. झाला शिवून शिवून ब्लाऊज झाला आणि नंतर हुक लुक पण केलं. ते पण द्यायचं असल्यामुळं म्हटलं आधी पटकन करून घ्यावं आणि नंतर मग हे करावं. तर छान असा गळा काढला आहे आणि त्याला लेस लावले आणि झाला आहे असा ब्लाऊज शिवून. आणि छान असे त्याला लटकन लावलेत, असे ह्याचे कपड्याचेच लावलेत लटकन, नॉट लावले. तर अशा प्रकारे दोन्ही पण ब्लाऊज शिवून झाले. आज आहे हनुमान जयंती. मी आणि जय चाललो होतो मारुतीच्या मंदिरामध्ये. तर सकाळपासून काही झालंच नव्हतं, चीक काढायचा होता, नंतर पण घरातली कामं सगळी होती, ब्लाऊज द्यायचे होते. तर मारुतीच्या मंदिरात जायचं झालंच नाही. तर संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि मी आणि जय चाललो आहे आता मंदिरामध्ये. तर इथं मी बोलले पण फॅनच्या आवाजाने काय व्यवस्थित ऐकायला येत नव्हतं, फॅनचाच आवाज येत होता. त्यामुळं मग मी इथं वाईसवर करते. आणि आता चाललो आहे मी आणि जय मारुतीच्या मंदिरामध्ये. इथं शेजारी
गेटच्या बाहेर गेल्यानंतर लगेचच मारुतीचं मंदिर आहे. सकाळपासून झालंच नाही जायचं, चिकाचा राडा, नंतर ब्लाऊज शिवायचा होता, नतिकाचा ब्लाऊज शिवला तर झालं नव्हतं. आता चाललो मी आणि जे जे गेला पुढं, मी चालले आता.
आलोय आम्ही आता मंदिरामध्ये आणि छान अशी सजावट केली होती मंदिरामध्ये. मंदिर छोटंसंच आहे पण असं छान असा मंडप टाकला होता मंदिरामध्ये आणि फुलांची सजावट केली होती छान अशी सुंदर. तर जयला म्हटलं कर पूजा तो मारुतीची, लेडीजनी काय करायची नसते मारुतीची पूजा. तर जयला म्हटलं कर, जर वेळेस त्यालाच घेऊन येते मी मारुतीची पूजा करायच्या वेळेस. काय शनिवारचा नारळ हे फोडायचा असेल, काय करायचं असेल तर. आणि तो पण कधी नाही म्हणत नाही असं नारळ हे फोडायला काय करायला. तर मग खेळत होता गार्डनमध्ये, तर त्याला म्हटलं चल आपण दर्शन करून येऊया मारुतीचं. तर तो आमच्याबरोबर आला नाही आणि आत्ता आला आहे तो. तर जयची चालली इथं कापूर आणला होता, कापूर लावायचा, अगरबत्ती आणि तेल पण आणलं होतं दिव्यामध्ये घालायला. आणि नंतर नारळ फोड म्हटलं त्याला, तर तो करतो पण जय कर म्हटल्यावरती. नंतर तन्मयने पण पाया पडला, आरती घेतली आणि मी पण लांबून पाया पडले, आरती घेतली. प्रसाद पण ठेवला होता इथं. तर इथं सुंटवड्याचा प्रसाद ठेवला होता, तर तो पण आम्ही सगळ्यांनी घेतला सुंटवड्याचा प्रसाद. नारळ फोडलेला नारळ पण घेतला. मिस्टरांचा उपवास असतो रविवारचा, ते कायमचेच रविवार धरतात आणि माझे पण चैत्र महिन्यातले रविवार मी धरते उपवास. तर मी स्वयंपाक केला इथं. आल्यानंतर पूर्ण स्वयंपाक करून घेतला. तर फ्लावरची भाजी, भात, किरणनी कांदा भजी आणि मिरची भजी बनवली होती.
पूर्ण स्वयंपाक तयार झाला आहे आणि मी देवासाठी नैवेद्याचं ताट पण तयार केले. साखरपोळी, कांदा भजी, मिरची भजी, फ्लावरची भाजी आणि दहीभाताचा नैवेद्य. आणि नंतर हे घेतले परडीमध्ये नैवेद्य ठेवण्यासाठी, परडी भरण्यासाठी. तर देवाला नैवेद्य दाखवला, नंतर परडीमध्ये पण नैवेद्य ठेवला आणि पोत पेटवली. तर जर पौर्णिमेला अशी पोत पेटवावी लागते. तर ज्यांच्या घरी परडी आहे त्यांना माहितीच असेल की पौर्णिमेला, अमावस्याला, कोण कोण अमावस्याला पण पेटवतं, पण तर पौर्णिमेला तर पेटवावीच लागते. मंगळवार, शुक्रवार जसं जमल तसं. नंतर नैवेद्य दाखवला आणि जयला म्हटलं नारळ फोड, तर जय नारळ फोडतोय. आणि ना यशला नारळातलं पाणी प्यायचं होतं, तर तो पण येऊन बसला जयजवळ. म्हटलं मला नारळातलं पाणी प्यायचं आहे. असं होतं आज दिवसभराचं रुटीन. कसं वाटलं सांगा कमेंट करून. धन्यवाद.